नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला डिंगरीची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. पहा, ह्या डिंगऱ्या आहेत. शेतामध्ये मुळा जेव्हा लावतो तेव्हा मुळा हा जमिनीच्या खाली असतो आणि वर त्याला पानं येतात आणि त्याच पानानंतर फुलांच्या ज्या शेंगा तयार होतात त्या शेंगांना डिंगरी असं म्हणतात. हा फार पौष्टिक असा फायबर ज्याला म्हणतो, तंतुमय पदार्थ आपल्या शरीरात जावेत त्यासाठी ही भाजी फार उपयुक्त आहे. ज्यांना विशेषतः पोट साफ न होण्याचे जे तक्रारी असतात ना, अशा लोकांनी हमखास मुळा आणि डिंगरीची भाजी नक्कीच खावी. आणि करताना कशी करायची, आम्ही तर काय करतो, जेवणाबरोबर 3-4 शेंगा अशाच कच्च्या खायच्या, छान लागतात. बऱ्याच लोकांचा मुळा म्हणला की करपट ढेकर येतो असं वाटतं, पण मुळीच येत नाही. खाण्याचा प्रयत्न करून बघा आणि मग मला तुम्ही सांगा. भाजी निवडताना फक्त असे त्याचे तुकडे करायचे, पहा चांगले होतात, कटकट कटकट. याप्रमाणे संपूर्ण ही डिंगरी मी निवडून घेणार आहे आणि मग भाजी तयार करणार आहे. हे पहा, या डिंगऱ्या मी निवडून घेतलेल्या आहेत. अगदी बारीक त्याचे असे तुकडे केलेले आहेत. आणि या ठिकाणी हा कचरा दिसतोय तुम्हाला. शेवटची टोकं असतात ना, ती अशी जरा निब्बर असतात म्हणून ती काढायची असतात, ती काढलेली मी आहे. आणि ह्या डिंगऱ्या आहेत, या डिंगरीची ही भाजी मी आता करणार आहे. तर चला तर मग आपण तिला फोडणी देऊन बनवूया. हे पहा, मी डिंगरी निवडून घेतलेली आहे, त्याचे असे तुकडे तुकडे केलेले आहेत. आणि जेवणाला आम्ही भाजी पोळीबरोबर सुद्धा असे तुकडे करून घेतो. कच्चे खाल्ले तर आणखीन आपल्याला पचनासाठी खूप उपयुक्त ठरतात. आणि भाजी तर अतिशय सोपी आहे, वाफेवर होणारी भाजी. मी आता ह्या 3 पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे आता. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य फोडणीसाठी पहा, जिरं, मोहरी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, बाकी काही मसाला लागत नाही. थोडंसं एक अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ एवढंच त्याच्यात लागतं. याला फ्राय डिंगरी असंही म्हणतो आपण. नुसती परतून घ्यायची, छान लागते. पहा, आता थोडंसं तेल, एक चमचा तेल, तेलही जास्त नाही वापरायचं, कारण काय असतं माहिती का, याला खूप तेल झालं की त्याची चव जाते. गावाकडे नेहमी प्रत्येक भाजीला तेल थोडं कमी वापरायचं आणि शिजत आली की मग थोडंसं तेल टाकायचं, मग तिची एक चव भन्नाट लागते. तशी ही डिंगरीची पोट साफ होत नसेल त्यांनी अगदी आपल्या आहारामध्ये आवर्जून तिचा नेहमी वापर करावा. जेवणाबरोबर डिंगरी खा किंवा मुळा खा, तो पचनाला अतिशय उपयुक्त आहे आणि हिरवी असते ही डिंगरी, म्हणून आपण ती वापरायची. तर आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया आणि मोहरी चांगली तडतडली मगच आपल्याला लसूण टाकायचा आणि मग जिरं शेवटी. अगोदर जिरं टाकलं तर ते सुद्धा करपतं, जळतं, म्हणून लसणाला चांगली फोडणी होईपर्यंत जिरं टाकायचं नाही. पहा आता तडतडणं जवळजवळ बंद झाले. आता आपण 3-4 पाकळ्या लसूण त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि सगळ्या शेवटी हिंग. या क्रमाने जर आपण टाकलं तर फोडणी करपत नाही आणि व्यवस्थित होत असते. आता पहा लसूण लाल झालेला आहे, जिरं टाकलं मी त्याच्यामध्ये, आता हिंग टाकला त्याच्यामध्ये आणि हळदही टाकलेली त्याच्यामध्ये. लगेच आपण ही धुतलेली डिंगरी याच्यात टाकून देऊया. तिला फ्राय डिंगरीच म्हणतात आणि ती इतकी चविष्ट लागते पहा. आणि वाफेवर अगदी 5 मिनटंसुद्धा खूप होती अशी ती होत असते. झाकण ठेवायचं, थोडासा पाण्याचा सबका द्यायचा. आता आपण वरून तिखट टाकायचं आहे. पहा तिखट जर त्याच्यात टाकलं तर फोडणी जळण्याची शक्यता असते, म्हणून मी वरून टाकलेलं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ. आणि आता गॅस पूर्ण कमी केला मी. 5 मिनटं मंद आचेवर थोडासा पाण्याचा सबका देऊ. पहा थोडासा दिलेला आहे आणि मंद आचेवर तिला आता वाफेवर करून घ्यायचं. दाण्याचा कूट शेवटी टाकायचा आपल्याला, दाण्याचाही कूट लागत असतो त्याला, हे घेतलेलं आहे मी इथे. आता आपण त्याच्यावरती ताट ठेवू आणि पाणी ठेवू. ताटं वाकडी होतात म्हणून पाणी ठेवलं मी ताटावरती. याप्रमाणे ही करून घेणार आहोत. चला तर मग तिला 5 मिनटं आपण होऊन देऊ डिंगरीला. हे पहा 5 मिनटं झालेली आहे. दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट आपण थोडा याच्यात टाकतोय. खरं आम्ही टाकत पण नाही काही ठिकाणी काही वेळा, पण ज्याला आवडतो नेहमी दाण्याचा कूट त्याने टाकला तरी हरकत नाही, थोडीशी रुचकर होते भाजी त्याने. हे पहा आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती फक्त 5 मिनटं वाफेला लागलेली आहे. गॅस आता मी बंद करते. पहा तुम्हाला जर ही डिंगरीची भाजी आवडली माझ्या या पद्धतीने करून नक्की करून पहा. जेवणामध्ये ताटाला म्हणजे एखाद्या पातळ रस्सा भाजीबरोबर सोबत ही छानच आहे आणि डब्यासाठी म्हणून सुकी भाजी म्हणून हा पर्याय खूप छान असतो. तुम्ही करून पहा आणि मग या पद्धतीने केलेली ही डिंगरीची भाजी कशी लागते हे मला कमेंटद्वारे जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा की खूप छान लागते. सोपी पद्धत, खूप यातायात नाही, काही नाही. धन्यवाद.